सुव्यवस्था ते सांगतो माझ्या शहरातला कायदा सुव्यवस्था बिघडू आम्ही देणार नाही त्या संदर्भात पोलिसांना आम्ही सांगितलं आहे की या शहरातला कायदा सुव्यवस्था ही जी व्यवस्थित राहण्यासाठी जे जे म्हणून काय करावं लागेल त्यासाठी आम्ही पोलिसांच्या सोबत आहोत पोलिसांनी ते काम केलं पाहिजे आणि हे केवळ एका केसमध्ये नाही मी सांगितले जिथे जिथे माझा प्रत्येक पुणेकर हा माझा आहे आमचा पुणेकर म्हणून प्रत्येकाला जर नागरिकाला कुठल्याही अशा पद्धतीच्या काही अडचणी येत असतील काही सामोरं जावं लागेल अशा घटनांना तर तिथेही पोलिसांनी तीच कारवाई केली मी मी मागे म्हणालो केवळ देवेंद्र जोग नाही देवेंद्र जोगच्या वेळे कोणी असतं पुणे कर्ज हीच भूमिका आमची कायम राहिली असती कार्यकर्ता का का आहे म्हणून ठीक आहे स्वाभाविक पण तो कार्यकर्ता नसता तो पुणे सर्वसामान्य पुणे कर्ज जे असतात हीच भूमिका आता समजलंय मी आयुक्तांशी बोललोय ताबडतोब संबंधित कोण गुन्हेगारात सापडले पाहिजे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे या शहरात असं कुठलेही प्रकार चालू देणार नाही त्यामुळे मी पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत